मान्यवर, तज्ज्ञ परीक्षक आणि बंधू भगिनींनो, मी इयत्ता सहावीचा विद्यार्थी साहिल शंकर हंडाळ, श्री गाडगे महाराज आश्रमशाळा ब्रह्मपुरी, तुमच्या समोर माझे मनोगत व्यक्त करत आहे.
हेच आता थांबली
मित्रांनो, अन्याय, शोषण, गरिबी आणि अंधाराच्या काळोखात एखादं विजेसारखं झंकारणारं नाव उदयाला आलं.
हो हो हो.
हातात भाकर नव्हती पण लेखणीत क्रांती होती. शिक्षण नव्हतं पण विचारांची श्रीमंती होती. हा होता शब्दांचा योद्धा, लोकशाही साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे.
चालते, या मग.
मित्रांनो, मी तुमच्या समोर विषय मांडतो, माझ्या आव-, माझ्या आवडत्या लेखकाची ओळख.
या मग. हम्म.
अण्णाभाऊ साठे हे नाव उच्चारलं की डोळ्यासमोर उभं राहतो तो एक संघर्ष, जिद्द, परिश्रम आणि क्रांतीचा झंझावात.
फोन तिथून पण फोन फोनच नाही.
आयुष्यात शिक्षण न घेता फक्त अनुभवांच्या शिदोरीवर त्यांनी लिहिलेला साहित्याचा महासागर आज मराठी समाजासाठी प्रेरणादायी आहे. त्यांनी लिहिलेली फडगीते, तमाशा, पोवाडे, लोकगीते, कथा, कादंबऱ्या, गाणी हे सगळे साहित्य समाजातील वंचित, शोषित आणि गरीब जनतेच्या भावना प्रकट करणार आहे.
होईल आता. थोडा हा एक अर्धा तास लागते.
त्यांचे शब्द हे फक्त शब्द नसून तो एक धगधगता ज्वालामुखी आहे.
हा हा.
अण्णाभाऊ म्हणायचे, साहित्य साहित्य समाजाचे भान जागवण्यासाठी असते आणि म्हणूनच त्यांनी आपल्या कलमातून, आपल्या लेखणीतून समाजाचे भान जागवण्यासाठी लिहिले लिहिले गेलेले शब्द हे आज आपल्या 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 समाजाला प्रभावित करणारे आहेत.
हो.
त्यांच्या फकीरा या कादंबरीला महाराष्ट्र शासनाने पहिला साहित्यरत्न पुरस्कार दिला. फकीरा म्हणजे शोषणाविरुद्ध उभं ठाकणारा योद्धा आणि हा योद्धा म्हणजे खरं तर प्रत्येक सामान्य माणसाचा आवाज आहे. त्यांनी रशियासारख्या परदेशात जाऊन मराठी साहित्याचा झेंडा फडकवला आणि जगाला दाखवून दिलं की मराठी साहित्य हे फक्त मनोरंजनासाठी नाही, तर ते हे फक्त हे मराठी साहित्य हे फक्त मनोरंजनासाठी नसून ते क्रांती घडवण्यासाठीचं एक हतियार आहे. आज जेव्हा आपण त्यांचं स्मरण करतो तेव्हा जाणवतो ते फक्त लेखक नव्हते, तर ते म्हणजे जनतेचा आवाज, समाजाचा शिल्पकार आणि खऱ्या अर्थाने लोकशाहीर होते. म्हणूनच माझ्या दृष्टीने तेच खरे प्रेरणास्थान आहेत, कारण त्यांच्यामधून मिळा-, त्यांच्या लेखणीतून आपल्याला मिळालेली ताकद, आत्मविश्वास आणि जिद्द आम्हाला आमच्या आयुष्यातील अडचणींवर मात करायला शिकवते. मित्रांनो, आयुष्य कितीही कठीण असलं तरी स्वप्न मोठं असलं की माणूस उंच भरारी घेतो, हे ते हे अण्णाभाऊ साठेंनी सिद्ध केलं. म्हणूनच माझ्या आवडता लेखक अण्णाभाऊ साठे जाता जाता एवढंच म्हणेल, वंचितांच्या अश्रूंना दिले शब्द नव्हे, वंचितांच्या अश्रूंना दिले शब्द नव्हे, संघर्षातून उमटले खरे विचार. वंचितांच्या अश्रूंना दिले शब्द नव्हे, संघर्षातून उमटले खरे विचार. अण्णाभाऊंची लेखणी म्हणजे क्रांतीचा झंकार, प्रत्येक वाक्यात दडलेला समाजाचा आधार, प्रत्येक वाक्यात दडलेला समाजाचा आधार. अमृताचं पान आहे, शाहिरीचा मान आहे, अमृताचं पान आहे, शाहिरीचा मान आहे. आणि अण्णाभाऊंची लेखणी म्हणजे अवघ्या महाराष्ट्राची शान आहे, अवघ्या महाराष्ट्राची शान आहे. एवढं बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय भारत.